एवढे 30 किलो आंबे आणले, मोठ्या पातेल्यामध्ये टाकले. आता ते स्वच्छ धुवून घेते आणि त्याचा रस बनवायचा आहे, आमरस. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता घड्याळामध्ये ना 9 वाजत आलेले आहे आणि माझं पण आवरलं आहे. खूप छान मस्त फ्रेश वातावरण आहे, पाऊस नाही आहे, सकाळ झालेली आहे आणि मी चालली आहे माहेरी, कारण आज आहे ना माहेरी रस आंबा आहे, सॉरी आमरस आहे, आंबारस. <laughs> तर चला, आईने सर्वांना सांगितलेलं आहे, आज पण तुम्हाला सर्व फॅमिली व्हिडिओमधून दिसेल, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर मला बोलवलं आहे पुरणपोळी बनवायला, तर चला माझ्या हातची स्पेशल पुरणपोळी तुम्हाला सर्वांना बघायला आवडेल नक्कीच. चला, राहुल दादा अजून झोपलेला आहे, तो काही उठलेला नाही आहे, उशिरा उठतो, पण मिस्टर मला आता सोडताय आणि त्यांनाही जायचं आहे शेतात. तर चला आता आपण जाऊ. काय करतो रे वरती? चोपाळा वरती?
पावसाच्या धाकाने लय लवकर आलो आम्ही.
अरे वा, अर्चनाची मम्मी लवकर आलेला आहे. सारच वाटण परतले वाटतं.
हो, खूप मसाला परतून घेतलाय. येळवणी आधी डाळ शिजून काढलेली आहे, मग आता हा मसाला कालून मग उकळल्यावर टाकून देणार आहे.
काय करते अर्चना?
Kitchen clean.
आवरला का किचन?
काय आवरते, किचन वगैरे स्वच्छ करून घेऊ असं.
सर्व काही स्वयंपाक बाहेर ओट्यावर चालू आहे, म्हणून किचन एकदम क्लीन केलाय अर्चनाने. चला, पुरणपोळीला दुसरी शेगडी नाही का? अगं तू आंघोळ कर अंशू, कपडे बदल, आवर. हा चला, बाहेरच इथे स्वयंपाक करताय ओट्यावरती. वरती पत्र्याचं शेड आहे ना, कारण घरामध्ये खूप पसारा होईल. काय दाखवायचंय मला?
आम्ही जोत बांधायला तयार केलंय.
गच्चीवर. चला अंशू गच्चीवर घेऊन चालली मला.
हा, त्याला सकाळी चॉकलेट करून देईल.
तुम्ही काय इस्त्री करताय का?
त्याने ना ते आद्या का 700 रुपये ठेवेल वाटतं.
300 रुपये तू.
ते नाही माहिती आपल्याला.
300 रुपये कशाला?
कोण?
तू ही रिंग मी घेतलेली दाखव ना कशी खेळते.
त्याला पैसे मी देतो. आद्या नाही देत. मी त्याला रुपये देतो.
हा पर्स दे माझ्याकडं. थांब थांब थांब, खाली पाईप आहे.
ते 1500 राहते.
आणि इथं कर.
ते मी त्याला 5 तारखेला.
<laughs> येतं का ग?
जोरात गोल गोल कंबर फिरवायचं राहत अंशू. तुटली, निघाली.
मला रोज दिले तरी चालत नाही रविवारच्या रविवार. काय मॅटर काय माहिती का, आता त्याला मी आज 1000 रुपये देणार आहे.
थांब ना, पप्पा उभा आहे ना इथं.
900 रुपये त्याने कटिंग केली, त्याचे 100 कट करणार आहे,
पप्पाच्या इथंच लागलं पाहिजे.
तर रिंग
देणार आहे.
पप्पाच्या त्यातीच लागलं पाहिजे.
म्हणजे त्याचा माझा आजपर्यंत,
कुठं लागलं पाहिजे पप्पाच्या?
हा हा कालपर्यंत त्याचा माझा हिशोब क्लिअर होईल.
इथं लागलं पाहिजे ना पप्पाच्या. <laughs> अंशू म्हणते पप्पाच्या इथं लागलं पाहिजे स्वतः. आज घरी काय आहे सांग ना सर्वांना.
पुरणपोळी, आंबरस,
पुरणपोळी ना अजून आंबारस. आणि बाबांचं काय आज?
पुरणपोळी आंबरस, बर्थडे
अगं बाबांचं काय बड्डे ना बाबांचा आज,
बसून गेलो होते.
मग सर्वांना बोलव
सर्व बाबाच्या बर्थडेला.
आमरस खायला या. वडिलांचा आज वाढदिवस आहे. किती वर्षाचे झाले दादा आता तुम्ही?
65 पूर्ण.
65 पूर्ण झाले वडिलांना आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. संध्याकाळी आम्ही करूच, तेव्हा तुम्हाला दाखवू. <laughs> आणि इस्त्री करता येते, कपडे घालायचे असतील तर करून ठेवताय वरती.
करून ठेवतो रे.
आपण बाबांचा संध्याकाळी बर्थडे करणार आहे. तुला खेळायचंय का वरती चोपाळ्यावर?
हा,
पप्पाने चोपाळा लावलाय वरती टेरेसवर. सागर दादाने पोरांसाठी वरतीच लावलाय चोपाळा.
तू बस ना.
मी बसू? अगं मग खाली पोळ्या कोण करील मी जर चोपाळ्यावर बसली तर? हा मम्मी करील.
मम्मी करे.
काय गं संध्या आतू आली नाही तुझी, एक दुसरी आतू आली नाही?
येऊ राहिली, येऊ राहिली ना.
येऊ राहिली आहे. परत येईल मी वरती. हा तू खेळ तोपर्यंत. अगं मी परत येते, अगं मी परत येते, पोळ्या केल्या का परत येते. आता थांब ना, पप्पाने अजून लावला नाही चोपळा. टाकला का सार?
हो, टाकला.
छान झालाय.
छान झालाय सार आणि खूप तरी आलेली आहे. साराचा वास तर खूप येतोय.
साक्षी
साक्षी पेपरला गेली, तिचे लास्ट इयरचे पेपर आहे ना.
हा का? इकडे ह्या मायलेकींचं काय चालू आहे? बिझनेस चालू आहे. यांना काय आराम नाहीये.
ही करते ना बाई स्वयंपाक, मग मी करते माझं काम. पोळी करते.
<laughs> इन बाई आलेला आहे ना. चला आई आणि जया ताई आहे ना मस्त लाट्या बनवताय. उडदाच्या डाळीचं पीठ आहे ना पाट्यावर कुटलाय त्यांनी.
काय ग बाई? हा काय?
पापडाची ऑर्डर जोरात चालू आहे.
घरात पापड सुकायला टाकले का? हॉलमध्ये सर्व काही पापड आहे ना सुकता इथे. मी ना लाईट लावते, तुम्हाला जास्त दिसेल. हे बघा, सर्व काही उडदाचे पापड आहे ना इथे सुकायला टाकलेले आहे. एकदम असा पातळ आणि एक सारखा लाटलेला पापड हा उडदाचे पापड. उडदाच्या पापडांची ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्यावरती ऑर्डर द्या. सागर दादाचा नंबर आहे. तर हे सर्व काही तेच करतात उडदाचे पापड. सध्या आता चकली, वेपर्स, किस सर्व काही करायचं बंद केलेलं आहे पावसामुळे, पण उडदाचे पापड करायचं काम चालू आहे. तर फॅन खाली सुकायला टाकलेले इथे. हे बघा, साईज पण पापडाची छान आहे, मोठी. अरे बापरे, एवढा मोठा टेडी कोणाचा आहे? तुझा? इकडं खेळ, चाल.
इकडे बाळा, आयुष्य दे का बाळा.
पुरण तयार झालेलं आहे. सागर दादा इथे आता गॅसची सिलेंडर लावून देतोय आम्हाला पोळ्या करायला.
लावला.
इथेच करायचं आहे ना?
मामा ना वर इस्त्री करीत आहे गच्चीवर आहे, आम्ही खाली आहे. अहो मामा वरती आहे.
पुरणपोळी खायला व्हिडिओ मधूनच या. उलट ना, उलट ना, व्हिडिओ मधून रस आंबा खा. दिसतंय का आम्ही?
चांगलं आहे.
हा हा, रस आंबा खायला या बर का. मस्त गरम गरम पुरणपोळ्या करते. तुमचा ड्रेस मला कंपनीचा दिसतोय, कामावर आहे वाटतं दाजी. बरं बरं, जेवायच्या टायमाला या मग, परत या व्हिडिओ मध्ये. एकदम मस्त टम्म अशी पुरणपोळी फुगलेली आहे, खालून थोडी चटाकली आहे.
तुझं आवडलं होतं का?
मस्त पोळी फुगली आहे.
या पण छान झालंय.
छान झालंय ना, हे पण मस्त झालंय.
अंशूची आंघोळ पण झाली. खूप सुंदर ड्रेस घातलेला आहे अंशूनी. आज तुमच्या घरी कार्यक्रम आहे म्हणून का ग?
कसं वाटलं येत्या का? काही नाही ना?
आंब्याचा रसचा कार्यक्रम आहे म्हणून पुरणपोळी करायला सुरुवात केली आम्ही. मी लाटते, अरुणाका भाजते आणि तिकडे अर्चनाची मम्मी आणि अंकिता त्या दोघी करतायत.
दोन ठिकाणी शेगडी लावली आहे आम्ही पुरणपोळी करायसाठी.
पोळ्या आहे.
खूप पोळ्या आहे. किती किलो डाळ टाकली?
4 किलो डाळ आहे.
4 किलो डाळ आणि 60 लोकांसाठी स्वयंपाक पुरणपोळीचा. 4 किलो डाळ.
4.5.
4.5 टाकली. 4.5 किलो हरभऱ्याची डाळ टाकली 60-70 लोकांसाठी पुरणपोळीचा स्वयंपाक.
ताई पण पोळ्या करताय इकडं. ताई आणि अरुणा ताई बसल्या पोळ्यांना.
पुरणपोळी करतोय आम्ही.
ती पोळी फाटली तुझी त्यांच्या का पाहता पाहता.
आले मी उशिरा. त्यांच्या पोळ्या झाल्या सगळ्यांच्या.
झाला रे.
नाहीये, खूप करायच्या आहे.
नाही मग मी नंतर करणार आहे ना त्यांचं थोडं हा, मी पण करणार आहे थोड्या पोळ्या.
संध्या पण बसणार आहे.
ते येतो त्यांच्या कमायला आणि त्याच्यातून गोळा दिला. ताई पोळ्या करतीये.
आम्ही तुला कुठं काय बोललो?
अरुणा पण पोळ्या करतीये.
<laughs> नानी.
भाजायचं काम अरुणा ताईचं कसं राहतं बाई आमचं.
कारण जास्त पोळ्या लाटायला मी नाही बसत, मी फक्त भाजायला बसते.
अरुण अक्काचं पोळ्या भाजायचं काम राहतं, संध्या आणि मी लाटते. हा. आणि आमच्या काकू आहे ना, नानी पीठ थोडंसं पातळ झालं ते घट्ट करताय. अर्चनाने थोडंसं पीठ सैल केलं ना, मग ते थोडंसं घट्ट करायचं काम करताय.
गाडी आणली त्यांनी.
एकदम फ्रेश आंबा दिलाय बरं का. छान आहे, छान आहे.
छान आहे आंबा, मस्त आहे ग. आंबा छान आहे ग.
मस्त आहे, केशर आंबा आहे.
सर.
फ्रेश आहे ना.
छान आहे आंबा, मस्त आहे रे.
कोणाची घ्यायची? आंब्याची का?
आता संध्याताई बसलेल्या आहे पोळ्या लाटायला. मी उठली.
ठीक आहे बाई.
मी आता हात धुते. रस आंबा, आंबा रस करायचा आहे. माझ्या तोंडात रस आंबाच येतं ग. आपण पहिल्यापासून हेच म्हणतो ना.
आला ग?
आपण काय म्हणतो लहानपणापासून?
रसाचा आंबा नाही होत, आंब्याचा रस करतात.
हा, पण आपण काय म्हणतो?
आपण म्हणतो रस आंबा नाही म्हणायचा, आंबा रस म्हणायचा.
हे बघा, पापड उन्हामध्ये ठेवले पण ऊन येतंय जातंय. उडदाचे पापड थोडेसे उन्हामध्ये सुकवले ना 10-15 मिनिटं तर छान होतात. या झाडाला किती फुलं आलेले, तोडत पण नाही या, सर्व काही सुकून चालले. अरे बापरे, मोठं घाटाचं पातेलं भरून आंबे, आंबेच आंबे. आवडलं का तुला? तू बोलली होती एकदम फ्रेश आणा. थोडेसे कडक कडक काढून ठेवते, असे कडक काढून ठेवते.
आंबा चांगला आहे.
एवढे 30 किलो आंबे आणले, मोठ्या पातेल्यामध्ये टाकले. आता ते स्वच्छ धुवून घेते आणि त्याचा रस बनवायचा आहे, आमरस. सर्व नातेवाईक फॅमिली आज आईच्या घरी तुम्हाला दिसतील, मामा मावशी सर्व येणार आहे आणि भरपूर मोठी फॅमिली आहे आमची. सकाळचा कार्यक्रम ठेवला कारण रात्री पाऊस येतो ना, आता पण पावसाचं वातावरण झालंय, म्हणून मग आम्ही सकाळीच करतोय हा कार्यक्रम आणि रात्रीला वडिलांचा बर्थडे करणार आहे. तर चला आता मस्त आंबे स्वच्छ धुवून घेते. दे ना जाळी, जाळीत.
मस्त इथे आंब्याचा रस करते अर्चना. दळ दळ. इथं पण खाली डब्यामध्ये रस ठेवलेला आहे आम्ही. हे बघा, बर्फ ठेवलाय बाजूने, रस थंड राहावा म्हणून. अरे वा, लय भारी बसली का अंशू. चला चला.
ती साडी खराब आहे का? तू पण छान आवरून आली, साडी बिडी मस्त फ्रेश होऊन आली. तिने मस्त साडी बदलली.
मग तू साडी घालायची ना, इथंच घाल आता.
तो घरून अर्चना आण बाई साडी, मग काय आपल्याला पण एखादी.
हा.
ए अगं सध्या काय करायचं?
झाल्या का पोळ्या? पोळ्या झाल्या का?
याला बदलायची.
पोळ्यांनी साड्या खराब झाल्या असत्या म्हणून.
भजे तळायचे आता, तू मस्त तुझ्या हाताने भजे तळ.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे
मावशी का तळण्याचं काम.
भजे छान राहते मग मावशी.
ठीक आहे ठीक.
ते कांदा देऊ का उभा?
नंतर थांब, बसू दे, दम खाऊ दे.
पण आता काय लगेच नाही.
इथे बस, इथे बस.
आम्ही सकाळी ना पोळ्या करायच्या होत्या म्हणून साध्या साड्या घातल्या, नेसल्या.
चॉकलेटचा नंबर नाही
आणि आता मी साडी नेसून आली. रात्री बर्थडे आहे ना, मग आत्ताच नेसून आली. परत रात्री बदलायची, तर मग म्हटलं चला सर्व काम आवरलंय.
तुम्हाला.
मग मी संध्याकाळी पिवळी घालणार आहे.
या साड्यांनी गरम होणार नाही का?
एवढं काही नाही गरम होत, पातळ आहे, एवढी जाड नाही.
नाही
तू पण बदल.
बदललं मी संध्याकाळी बदलणार होते, म्हटलं आता स्वयंपाकाचं
मी संध्याकाळी पिवळी घालणार आहे. आता लाल घालणार.
आज ना काय गुरुवार आहे ना म्हणून पिवळं. प्रियंकाने पण पिवळा कुर्ती घातलेली आहे.
बाई.
हा.
मी पण पिवळीच घालणार आहे संध्याकाळी.
ए माझा डोळा तुला कसा वाटतोय सांग.
लगेच झोप. ए पुरी.
इकडचा डोळा मला थोडं हे वाटतोय असं.
ऐ.
सुजला ना?
हा, काय नाही ग.
अगं डोळ्याला किरकोळी झाली,
हा इथे इथं वाटतंय थोडस. हा
दुखतोय, रात्रभर दुखत होता. पूजाने मला मग गोळी दिली, त्याच्यावर मग तो राहिला.
लांबून नाही भासत आहे, पण जवळ वाटतंय.
हा जवळून आहे ना डोळा असा इथे सुजलेला वाटतोय. पूजाने मेडिसिन दिली ना, त्यामुळे थोडासा दुखायचा बंद झालाय. बया आज तर माझ्या भाऊजाईचे लय आभार मानावे लागतील. गायत्री वहिनी आलेली आहे माझी. <laughs> कधी आली? आणि भारती मावशी नाशिकला आहे का? अरे हा, तुम्हाला सांगायचंच राहिलं, मामीचा बर्थडे आहे ना. आरूची का बरं टक्कल केली ग? आरू टक्कल का बरं केली? ए खूप क्यूट क्यूट दिसते आरू. मारते ती सईला मारू नको बर का. आमच्या मामींचा पण बर्थडे, पण मामी गेलाय नाशिकला त्र्यंबकेश्वरला दर्शनाला, रोशनीच्या घरी गेल्या आहे, त्यामुळे त्या आलेल्या नाहीये. मावशी त्या पण त्यांच्या सोबत गेल्या आहे.
टाकलं ना मग चिमटा दे ना.
यांचं चालू आहे पोळ्यांचं, इकडंच बोलू आपण म्हणून मग मावशी मामी त्या तुम्हाला दिसत नाहीये. बाकी अर्चनाची माहेरची फॅमिली आलेली आहे, आम्ही चार बहिणी आलेलो आहे. बाकीचे येतील सर्वजण, पूजाचे पप्पा येतील. मध्ये कोण आहे बघू. हं, काय ऊन आहे ना खूप बाहेर, हे बघा खूप ऊन आहे बाहेर. अंशू ना पाय पोळा ते चटके बसून राहिले फरचीचे. चला घरात चला. जयाने पण आंबा कलरची साडी नेसली आज, आंबा रस आहे म्हणून.
मग सगळीकडे येलो येलो कलर,
ए, ते भांड्यावर पाणी दे.
पिवळा मस्त दिसते ही आंबा कलरची साडी. मी लिंबू कलर
जेवण येल्लो कलरचे, मग साडी पण येलो कलरची.
आणि मी लिंबू कलर. अर्चनाचे पप्पा आलेले. सर्व स्वयंपाक झालेला आहे, फक्त गरम गरम भजी तळायची आहे, कुरडई तळायची आहे. तर आमच्याकडे जेवायला बसल्यानंतरच मस्त गरम गरम भजी तळून देतो आम्ही, म्हणजे ते थंड होत नाही म्हणून. मग थोड्या वेळाने आता तळायला सुरुवात करू. कुरडया तळायला सुरुवात केली. तेल जास्त तापले वाटतं ना? थोडीशी शेगडी कमी करा वाटलं तर. हां, अर्चनाच्या मावशींनी पण माझ्यासारखीच साडी नेसली.
तेल जास्त कडक झालं.
हो, आपण सेम सेम झालो दोघं.
सेम सेम झालोय आपण. ही मावशीची मुलगी सोनी, अर्चनाची मावस बहीण, ती तर सकाळपासून आली, खूप काम केलंय तिने आल्यापासून. अर्चनाच्या काकू, लहान्या काकू, त्या आत्ता आल्या. तुम्ही केव्हाच्या आल्या का?
नाही, केव्हाची आलेली.
मीच घरी गेले होते ना त्यामुळं. पोळ्या अजून झालेल्या नाही, चालूच आहे. ऋषाली बसली आता, अर्चनाची मोठी भाऊजाई. सर्वांना माहिती आहे पण परत सांगते नवीन ताईंना. अर्चनाची मोठी भाऊजाई आहे ऋषाली आणि ही छोटी भाची अर्चनाची. मोठी ना ही समृद्धी ना. हा, इकडं आमच्या प्रियंकाच्या सासूबाई बसलेल्या आहे. कधी आल्या?
मग काय आली मी मध्ये होते ना,
अहो मी रस करत होते. हा, मी रस करत होते.
मी आत मागायची तेव्हा तुम्हाला पाहिलं मी.
हा का, रस केला आणि मग ती साडी खराब झाली ना म्हणून बदलायला गेले होते.
छान आहे.
नानी लिंबू कापताय, कापा कापा. ही अर्चनाची लहानी भाऊजाई अंकिता. भजी करायचे ना. आईच्या घरी आज आहे ना सर्वांसाठी आमरस जेवण आहे. सर्व फॅमिली नातेवाईक येणार आहे, पूजाची फॅमिली पण येणार आहे आणि अजून बरेच जण यायचे बाकी आहे. तर ते सर्व काही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल. मामा मावशी ते सर्वजण रात्री येणार आहे, कारण ते नाशिकला गेले फिरायला. तर ते तुम्हाला रात्रीच्या बड्डेच्या व्हिडिओला दिसतील. हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल ना म्हणून आता इथेच संपवते. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.